अ, सर, देवनांद्रा जिल्हा परिषद सर्कलमधून शिवसेने शिंदेकडून आपण अ, उमेदवारी अर्ज दाखल केलेलं होतं. आपल्या आज प्रचंड बहुमतानं विजय झालेला आहे. काय सांगणार आहे, कसे आभार व्यक्त करणार आपण आणि कोणते विकासाचे मुद्दे घेऊन आपण जनतेसमोर गेला होता जेणेकरून जनतेने आपल्याला स्वीकारलेला आहे?
खरं म्हणजे मी पुण्याला दवाखान्यात असताना माझी उमेदवारी फायनल झाली. मी खूप आजारी, अशा अवस्थेत मी निवडणूक लढवली. अर्ज भरण्याच्या पलीकडे मी काही निवडणुकीत केलं नाही. मी कोणाच्या घरीसुद्धा जाऊ शकलो नाही मतं मागायला आजारपणामुळं. पण आमचे नेते सईद खान, आमचे सगळे सहकारी सर्कलमधले, गावातले जनतेनंच ही निवडणूक हातात घेतली. हे माझं पूर्वीचं काही काम म्हणा किंवा काय म्हणा, लोकांनी मला सहकार्य केलं आणि त्या सहकार्याच्या बळावर मी निवडून आलो.
आपण असे काही विकासाचे मुद्देवर समोर मांडले असताना आपण ब- आपल्या सरकारमध्ये काही चांगले कामं केलेले असतील म्हणून आज आपला विजय झालेला आहे असंच मानावं लागेल.
हे तसं मी पंचायत समितीला सभापती असताना वेगळे गाव होते. त्याच्यानंतर दुसऱ्या टर्मला जिल्हा परिषद सदस्य असताना मी हदगाव जिल्हा परिषद गट, माजी मंत्री सगो नाखातेचा गट, त्या गटातून चांगल्या मतांनी निवडून आलो होतो. तिसरी निवडणूक आहे माझी पंचायतीच्या राजकारणाची. तिसऱ्या निवडणुकीत मला जनतेने साथ दिली, सहकार्य केलं. मी आजारी असताना लोक जे फिरले, सगळे आमच्या गावातले कार्यकर्ते, पदाधिकारी, सगळ्यांना मला सहकार्य केलं. त्यांचा मी शतशः आभारी आहे. माझं कुटुंब, सर्वांनीच माझ्या अडचणीत साथ दिली.
आपल्याला अ, अनेक पक्षाचे उमेदवार होते.
मी एकोणीसशे पंच्याण्णवला बाबाजीनी साहेबात भारी बहुजन महासंघात सुरुवात केली. कायम राष्ट्रवादी पक्ष स्थापन झाल्यापासून राष्ट्रवादीचा सक्रिय सदस्य होतो. त्याच्यातून मला अनेक पदं मिळाली, पक्षाची मिळाली. पंचायत समितीला सभापतीपद मिळालं, ओपनमध्ये मिळालं, जिल्हा परिषद मिळालं आणि दोन हजार तेवीसपर्यंत मी त्यांच्यासोबत होतो. म्हणजे अठ्ठावीस वर्षे मी एकत्र काम केलं एका जाग्यावर घड्याळात, आणि अठ्ठावीस वर्षानंतर मी पक्ष बदलल्याचा त्रास जर होत असेल तर ते आता ते त्यांच्या मनाला माहीत असेल, मला काय माहीत नाही. पण त्यांनी सहा महिन्यात किती पक्ष बदलले? तेच गटनेता अजितदादाचा निवडताना राष्ट्रवादीला मदत केली, सत्तेसोबत गेली एकनाथ शिंदेच्या नेतृत्वाखालच्या सरकारमध्ये आमदार म्हणून. आमदारकीची टर्म संपल्यानंतर त्यांनी परत पवारसाहेब चांगले आहेत म्हणून पवारसाहेबासोबत जाण्याचा निर्णय घेतला, पवारसाहेबाला सोडलं. परत त्यांनी अजितदादाची सभा पाथरीत लावली. आपण सगळ्यांना पाहिलं असेल, फार मोठ्या कमानी वगैरे दादाचं स्वागत करणे. दादा वसमतला आले, आज हयात नाहीत दादा. खरं म्हणजे महाराष्ट्राचं फार मोठं नुकसान झाले. दादानं वसमतून सांगितलं की इतक्या पक्ष पलट्या मारणारासोबत मला प्रवेश घ्यायचा नाही, म्हणून तुम्ही थांबले. मग तुम्ही सेक्युलरिझमचा विचार मांडला काँग्रेसचा, नगरपालिका डोळ्यासमोर ठेवून मुस्लिम आबादी जास्त असल्याचा फायदा मिळावा म्हणून तुम्ही किती सहा महिन्यात चार पक्ष बदलले. मी अठ्ठावीस वर्षानंतर एकदाच तुम्हाला सोडलं तर इतका त्रास पाहिलाय. आणि मी काही दुसऱ्या पूर्वाश्रमीच्या पक्षात गेलो नाही. नवीन पक्ष आहे एकनाथ शिंदे साहेबाचा, त्या पक्षात गेलो. कुठले तरी कोणाची तरी हाताला धरल्याशिवाय विकास साध्य करता येत नाही. सत्तेच्या बाजूला राहून विकास कधीच होत नाही. म्हणून आज आपण पाहिलं असेल, कधी भारतीय जनता पार्टीचे दोन तीन सदस्याच्या वर सदस्य परभणी जिल्ह्यात आले नाही. आज चोवीस सदस्य जनतेने काय पाहिलं कोण की सत्ता त्यांची, चोवीस लोक त्यांनी तिकडे निवडून दिले. पाच शिंदे साहेबाची आमची आली, चोवीस आणि पाच एकोणतीस लोक आम्हीच झालो होतो. चोपनचं सभागृह, नॅचरल जी युती, नैसर्गिक युती ज्याला म्हणायचं, भाजप सेनेची, धनुष्यबाण आणि कमळ, हे वाजपेयी साहेबापासून, आडवाणी साहेबापासूनची युती, बाळासाहेबापासूनची, तीच युतीमध्ये आम्ही गेलोत, शिवसेनेच्या माध्यमातून गेलो. आणि आज एकनाथ शिंदे साहेब एक महाराष्ट्राचा आशेचा किरण आहे. त्यांच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन सर्वसामान्य माणसाचा वेगळा आहे. विजेचे बिल माफ केले, शेतीचं वीज बिल माफ केलं, लाडकी बहीण योजना आणली. ते आमच्या मायमाऊलीला दहा रुपये खर्चायला मिळत नव्हते, तिला दीड हजार रुपये महिना लावला, आता एकवीसशे करणार आहेत. त्याच्यानंतर लाडका भाऊ आणला, नमो शेतकरी आणलं, कर्जमाफीचा निर्णय झाला मार्चमध्ये, याद्या तयार करत चालू. आज संस्थेच्या एका सचिवाला मी काल बोललो होतो, त्यांना सांगितलं आमच्या मागं लोड आहे. मी म्हणलं काय झालं बाबा, ते म्हणून सांगितलं कर्जमाफीच्या याद्या करायचं सांगितलं, सबमिट करायच्यात, म्हणजे कर्जमाफी अंतिम टप्प्यात आली. मग अशा लोक शेतकऱ्याच्या हिता आपण भौगोलिकदृष्ट्या जर पाहिलं तर ग्रामीण भागातले कार्यकर्ते आहेत. आपण एम I D C एरियात किंवा कुठं जन्माला आलेलो नाहीत, आपल्याकडे काही कंपन्या नाही, किंवा आपले प्रश्न शेती सोडून मला वाटत नाही दुसरे असतील.
फार झालं तर एखादा साखर कारखाना त्या भागात असतो, ते शेतीशी निगडीत. त्याच्यामुळं त्याच पक्षासोबत गेलं तर, सत्तेत गेलं तर हे जे सगळ्या योजना आल्यात याचा फायदा अजून जास्त कोणी वंचित असेल, त्यांना मिळालं नसेल, त्याला आपण करून देऊ शकतो.
कसे आभार व्यक्त करणार जिल्हा परिषद सर्कलच्या मतदारांचे कसे आभार व्यक्त करणार?
त्याच्यामुळं आम्ही त्याच्यासोबत गेलो. माझ्याकडे शब्द नाहीत ते आभार व्यक्त करण्यासाठी, कारण लोकांनी एवढं सहकार्य केलं. मला कदाचित या दोन तीन दिवसात असंही मनात येऊ लागलं, कमी जास्त शक्यता होती का काय, कारण मी एकाच्या घरी दारात जाऊ शकलो नाही. आणि साधारणतः कुठल्याही मतदाराची अपेक्षा, ग्रामपंचायतच्या सु सुद्धा मतदाराची अपेक्षा, त्याच्या घरी जाऊन त्याचे प्रश्न ऐकून घेणं, त्याचे प्रश्न सोडविणं हे असतं. लोकांकडं आपण जाऊ शकलो नाही, कोणाच्या घरी जाऊ शकलो नाही. फक्त सभेच्या ठिकाणी मी गेलो, ते कधी कधी ते सईद भया बिचारे पुढाकार घेऊन करायचे भाषण, मागून मी जायचो. उठायचा त्रास व्हायचा, दहा वाजता अकरा वाजता घरून बाहेर पडलो. याच्या अगोदरच्या निवडणुकीत लोकांच्या निवडणुका, लोकसभा विधानसभा, बाबाजींच्या पाच साहेबाच्या पाच पाच विधानसभा निवडणुका मी हँडल केल्या. मी स्वतःच पाचला उठून पळायचो, रात्री बारा एकला घरी यायचो. पण दुर्दैवानं आजारानं मला गाठलं. एका मोठ्या बिमारीचा मी सामना करायलो आणि अशा परिस्थितीमुळे लोकांनी मला अशा परिस्थितीत लोकांनी मला नैतिक बळ जे दिलं, ते जगण्याची ताकद दिली. मतदाराचा आभारी आहे, ज्यांनी मतदान केलं त्यांचाही आभारी आहे, ज्यांनी केलं नाही त्याचा आभारी आहे. लोकशाहीत बाबासाहेब आंबेडकरांनी बो बोलल्याप्रमाणे हा लोकशाहीचा पोळा आहे निवडणूक म्हणजे, आणि ह्या पोळ्यात सगळ्यांना सहभागी झालं पाहिजे, तसा भाग असतोच ते. त्यामुळं माझा कोणाला द्वेष नाही. मात्र ज्यांनी ज्यांनी वैयक्तिक द्वेष केला माझा, ते द्वेषानं जागेवर गेली आणि सातत्यानं असं होत असते. चांगल्या माणसाचा द्वेष करणाऱ्याची संख्या ही समाजात फार मोठी असते. मग त्याला कलंक लावण्याचा, बदनामी करण्याचा वेगवेगळ्या मार्गाने ते प्रयत्न करतात. पण सर्वसामान्य माणसाला या भागातल्या माहिती ह्या मनुष्य अशा पद्धतीतला नाही, म्हणून मला लोकांनी सहकार्य केलं, म्हणून मी.